नगरपालिका निवडणूक प्रचाराचा सध्या धुराळा उडत असून संपूर्ण पंढरपूरमध्ये प्रचार फेऱ्या, पदयात्रा आणि सभा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहेत. मात्र या पलीकडे जाऊन प्रभाग क्रमांक पंधरामधून भाजपचे उमेदवार डॉक्टर अश्विनी विवेक परदेशी या होम टू होम प्रचार करताना दिसत आहेत. आज त्यांची प्रचार फेरी संपूर्ण प्रभागातून झाली असून या फेरीमध्ये नगराध्यक्ष उमेदवार सौ शामलताई शिरसट यांच्यासह असंख्य कार्यकर्ते हजर होते. त्यामुळे या प्रचार फेरीसाठी भव्य गर्दी करण्यात आली होती. त्यासाठी प्रभाग क्रमांक सोळामधील मतदारांचा देखील मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय. पाहुयात या प्रसंगी डॉक्टर अश्विनी परदेशी काय म्हणाल्या. काय वाटतं तुमच्या प्रभागातून काय विजन घेऊन काय उतरला तुम्ही?
आमच्या प्रभागाच्या सगळ्या सम ऑलमोस्ट समस्या मालकाच्या विजयने ऑलमोस्ट पूर पूर्ण पडत आहेत. आम्ही ज्या ज्या काही राहिलेल्या आहेत, काही काही रस्ते राहिलेले आहेत, त्यांची मंजुरी आलेली आहेत, ते पूर्ण क त्याचा पूर्णपणे पाठपुरावा करून लवकरात लवकर लोकांसाठी ते उपलब्ध कसे होतील त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत. तसेच पाण्याच्या टाकीचे जे काम ऑलरेडी आपले सुरू आहेत, त्याचं जर प्रॉपर पाईपलाईन होऊन प्रत्येकाला व्यवस्थित पाणी मिळेल अशा मूलभूत गरजांवर आम्ही आधी काम करणार आहोत. तसेच महिला सुरक्षेसाठी C C T V involvement चौका चौकात त्याचं एक आहे फ्युचरमध्ये काम. तसेच आपलं आमच्या भागात थोडं ओपन स्पेस डेव्हलप करण्याचं जे काम आहे ते थोडंसं लोकांनी आमच्याकडनं त्याची अपेक्षा केली आहे, त्याच्यावर आम्ही नक्कीच काम करू.